तर मित्रांनो सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याचं चहा पाणी झालं असेल. मी आलोय रानात आज. दोन तीन दिवस काही व्हिडिओज टाकणं झालं नाही, काम होतं. आणि आई बसली इथं. केली का आंघोळ आहे?
केली की आताच.
हा
आताच केली, चहा पाणी झालं.
होय, त्यात ती सफरचंद ते आणले बघ रातच्या देवदेवाचं.
खाल्ली खाल्ली की
पोळ्या होत्या रात्री दिल ते
अर्धी खाल्ली बाबा पोळी.
रात्री ते कार्यक्रम होता ते पोळ्या आणि ते दिल त्या.
भूक भूक नव्हती पण म्हणलं खा म्हणलं, त्यांनी पोळी आणलेली आहे.
हां बटर होती का आणली? संपली काय ते?
हा हाय ते अजून बाय एवढी एवढीशी
झालं आता मी चाललोय तिकडे नगरी दाखवायला. का आतलं प्लास्टर झालं करायचं काल.
बटर बटर खाल्ली का नाही भूकच नाही.
हां जिरी बटर चांगली बटर आहे ती.
रोज चार बटर खाते.
आयो त्याच्यात सफरचंद ते आहे बघ, ते पिशवीत आणलेलं आहे दोन चार सफरचंद ते.
लय दिसतंय काय बाई,
हा ते ते सामान दिलेलं आहे विशाल भाऊन सगळंच.
लय चाराची काय आहे काय
हा बरं हे नाही ह्यात कडक नाही ते, त्यात कडक नाही ते, त्यात सफरचंद ते आहे खाली. ह्यात देऊ काय खायला सफरचंद? हम्म चांगलं आहे सफरचंद. का ते कडक नाही ते.
खायची कैलास आता
ऐका कुठे गेली ती काय की साडी यायची आल्यावर धुवून टाकली.
बघ.
झालं आता आतलं प्लास्टर झाले, पंधरा दिवसानं होईल सगळं काम पंधरा दिवसात. मग नेहली राहायला गावात. चल मग मी चाललोय इथं माघारी. माझे कपडे ते तिची कुठं ती काही धुवून टाकले.
पिशवी भरून ठेवली, गाड्या घालून पिशवी भरून ठेवली.
हम्म आलो माघारी मी जाताना नेतो. बटर आहे ते का अजून आणायची ते?
थोडे राहिले का?
वचाकाला सावडाय गेली तो, वचाका वारली परवा दिवशी. हम्म ते आमच्या गावातली पाहुणी, आईची मैत्रीण बी होती आणि ती एक्सपायर झाल्यास तिसरा दिवस होता. गावाच्या महिन्यात आय सयो गेली आपल्या पुसाच्या महिन्यात. चला मग जाऊन येतो आता तिकडे वस्तीवर. आणि परत प्लास्टरला झाले आतलं, त्या येते माणसं त्यांच्याकडे पण जायचं. हे आतलं प्लास्टर झाले सगळं. हे हॉल आहे, ही हॉलची खिडकी पुढच्या साईडची, ही अशीच एक भिंत.
ही एक भिंत आणि इकडं पश्चिमेची एक भिंत आहे. ही झाला हॉल, ही टॉयलेट बाथरूम. बाथरूम जरा मोठंच झाले. हे टॉयलेट, इकडचं बाथरूम, हे किचन. तरी किचनची खिडकी तर एवढी त्यांनी नागिन काढली स्टाईल बसवायसाठी. इथं असं याला आकाराचा कट्टा येणार असा. आणि ही पोर्च काय ते आपली सॉरी काय म्हणतात त्याला, लेंटनवरचा माळा, वटमाळा सामान ठेवायसाठी. इकडं आहे बेडरूम, इकडं आहे बेडरूम. बेडरूममध्ये एक माळा काढलेला आहे. हे दहा बाय बाराचं बेडरूम आहे. दहा बाय बाराचं किचन आहे. आणि बारा चौदाचा इथून म्हणल्यावर बारा चौदाचा हॉ हॉल आहे. आणि इकडे टॉयलेट बाथरूम. इथे एक पॉईंट काढला बेशिंगसाठी. पाणी मारलेलं आहे, आता अजून पाणी आहे खाली. इकडला ही हॉलमधनंच एक जिन्याला दरवाजा ठेवलेला आहे बाहेर निघायसाठी. अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि वर डिझाईनचं काम चालू आहे बांधकामाचं. तर ती प्लास्टरला आणि काही आज आली नव्हती, कारण त्यांना काम केलेलं पूर्ण केलेलं नव्हतं. तर चला आपण जाऊ. जिना आहे इकडून इकडनं असं वर चढायचं. हे जिन्याला टोपी काही नाही लगेच काढणार, कारण टोपी काढायचं म्हणलं की लई लय बजेट होतं आहे, मग त्याच्यामुळं टोपी नाही काढणार <clears throat> जिन्याची, कारण खर्च लय वाढते. त्यांना विचारलं तर त्यांनी बराच खर्च सांगितला. म्हणलं बाहेरनं जिना काय एवढा झाकायची गरज नाही, बघूया परत. तर चला तुम्हाला अजून दाखवतो वरी ह्याचं काम चालू आहे. डिझाईन पॅरापीट तिन्ही बाजून बांध दोन बाजून बांधून झाले, दोन बाजून थोडं डिझाईन करणार आहे ती याला करायची. तर चला आपण बघूया कशी डिझाईन करायची ते. <clears throat> Parapet बांधून झाले, पुढची डिझाईन चालू आहे आता बांधायला.
सगळं करण्यापेक्षा ठेवू का तिला का तावडीत ठेवायचं?
इकडं सगळं पॅरापीट बांधून झालेलं आहे, वरचं आतलं प्लास्टर पण झालेलं आहे, दाखवतो तुम्हाला.
संध्याकाळी भरतो. आता काय झालं माहितीये का, आता एकच लेबर आहे आमच्यापाशी कामावर आला.
इकडं जिन्याचं
लेबर नाही ते कोण कोल्या पण नाही आता, आमच्या बी नाही कोणा ती आबा कोल्हे नाही, सोमा साडेकर आणि देवकर पाहुणा फक्त लावले आता पिपळवाडी कामावर.
जिन्याचं हे झालेलं आहे. इकडं इकडली भिंत येणार आहे इथपर्यंत.
हा, बिहारी नाही ते आल्या टेम्पो
तीन ठिकाणी येणार का कपात असला का चार ठिकाणी? एक दोन तीन ठिकाणीच आहे ना. आणि इकडलं भिताड वेगळंच,
आता डायरेक्ट. हा, त्यांची पडती म्हणजे कॉन्क्रीट मध्ये आहे का? डबल डावी.
इकडलं वेगळंच येणार की हे इकडलं येणारच असं येईल ते वेगळंच.
असंच येणार.
इटं कुठं पि पुरते ते आता?
हम्म?
इटं कुठं आहे ते आता?
होईल तेवढं घ्यायचं.
झाले की सुट्टी लवकरच. <laughs>
आताच वाजले काय दोन. हम्म.
ते आठ इंच आहे.
कशी सुटी लवकर?
तेरापासून आतमध्ये येतं बाहेरकडे डेडीकडे पंधरा
काय? हं हं माझं नाव विचारा म्हणून सांगते ते.
तो विचारायचं म्हणलं तिथं येऊ का मामाचं घर कुठं विचारायचं.
त्याची डिझाईन बांधलेली आहे पुढची, इकडली पॅरापीट बांधून झालेलं आहे. कोण यायला लागले
इथलं जानकर आता आहे.
पाईप ही पाणी जायला काहीच नाही.
कशाला पुढची बघ.
त्याचं घराचं काम द्यायचंय.
हां, आमच्यातलं जाण कर.
हा, संतोष जानकर म्हणून आहे बघा.
बारका केलं.
पिपळ कुठेच आहे काय?
नाही नाही, इथलं आहे, आंबाडमध्ये राहते ती, पण इथली सासरवडी आहे त्याची.
हां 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 त्यांचं काम कुठं करायचं काम?
ती नितीन रान घेतलंय का चोर राणी समोर द्राक्षाची बाग आहे, शेजारी आहे बाग.
होय होय, शेवरच्या इकडं होय.
ती इथली वडापाव
नितीन नसेल मारुती जानकर असेल, मारुती जानकर.
हा काय माहिती बघा, ही वडापाव येते का त्यांचं रान बटीन करते ती बघा त्या माणसाचं.
हां, मग ती इकडं जानकर म्हणल्यावर मारुती जानकरच आहे तेवढा तिकडल्या बाजूला आंबाड रस्त्याला मध्येच राहते ती.
मुंबई पुण्याला असते ती बघा राहायला ती.
होय, मग नाही इकडे, मग ती नाही ते राहत.
तिघ जण भाऊ भाऊ आहे तिथं ती, म्हणजे त्याचा चुलता दोन आहे त्याला.
मोबाईल बघा असं धुंदाका धुंदाका दिसतंय राव.
हो.
पुसलाय बी कॅमेरा आता खाली चांगला दिसतंय ना का.
हम्म ते.
चला मित्रांनो, मग आलतो आईला थोडं खायला घेऊन. बिस्किट बटर संपलं होतं म्हणलं सकाळ सकाळ त्यांचं होस तर आई चहा बटर खाल्ले म्हणजे दुपारी जेवायला उशीर लागतो. मग काय माहिती गावात कधी पण पंधरा वीस दिवसात होईल काम सगळं घराचं. आता आतलं प्लास्टर झाले तुम्हाला तर दाखवलेलंच आहे. तर आलतो रानात मग असंच आईकडे हे करून. तर ह्यांनी काय कांद्यावर पाणी सोडले, कांदा भिजवलेला आहे. ते बघ पाणी कसं पडतंय बघा, कांद्यावर पाणी कसं सोडले, ड्रिपद्वारे पाणी सोडलेलं आहे. मस्त पाणी पडतंय, कांदा पण मस्त चिटकून निघले आता. या बोरला पाणी चांगलं आहे त्याच्यामुळं ही पण तिकडलं पण बोरच चालतंय ते.
हो, कसलं बोर चालतंय, बोरचंच पाणी आहे. अजून लावायचं राहिले वाटतं, लावते ती या. मित्रांनो, बघितलं तुम्ही व्हिडिओ कसा आजचा कसा वाटला कसा नाही नक्की सांगा. कामामुळे दोन दिवस व्हिडिओ टाकणं झालं नाही, तर तब्येतच बरोबर नव्हती. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.